हे पहा, अजून एक लिंबू काढलेला आहे. त्यानंतर इथे एक लिंबू आहे. हे पहा, 3 लिंबू मी काढलेले आहेत. तर अशी आपली गुड गुड मॉर्निंग झालेली आहे. Good morning. तर हा लिंबू आज बघा काढलेला आहे मी आणि इथून आपल्या हार्वेस्टिंगची सुरुवात होत आहे. बघा, इतक्या खाली असा पिवळा लिंबू मिळतोय मला. तर तुम्ही पाहू शकता एवढ्याशा छोट्या झाडाला मी तुम्हाला दाखवते, तर खाली एवढे पिवळे धमक लिंबू आहेत. हे पहा, आऊच, हे बघा, हे बघा केवढा मोठा लिंबू आहे. आपल्या शेवग्याला हे बघा फुलं भरलेली आहेत, त्यामुळं लवकरच शेवग्याच्या शेंगा येतील. Good morning. आपल्या शेताकडे आलेलो आहे. तर जाता जाताच हे रस्त्यात शेंगा दिसल्या ह्या वेलाला, म्हणून मी ह्या काढून घेते 2 शेंगा. हे पहा, छान छान अशा रोज शेंगा येतात. तर हे लिंबू काढलेले आहेत, या 2 शेंगा. आणि हे पहा, आपला दुधी भोपळ्याचा वेलाला भरपूर अशी फुलं आलेली आहेत, त्यामुळं लवकरच आपल्याला दुधी भोपळे मिळतील. हे पहा, आणि हा दुधी भोपळ्याचा वेल नवीनवाला हे पहा मांडवावर पोचलेला आहे. मस्तपैकी हा मांडवावर चढला, आता आता मस्त पसरेल इकडे. आणि हा कारल्याचा पण मांडवावर चढलेला आहे, जो बाहेरून आपण मांडव घातला जुन्या ह्या कारल्याच्या वेलाबरोबर. तसंच पावट्याचा वेल तर कंपाऊंडवर मी तुम्हाला दाखवला. हे पहा कसा वाढतोय तो, हे पहा मस्तपैकी. एकच झाड बघ ना किती असं उंच झालंय भेंडीचं मस्त. आणि एक भेंड्या लागतात रोज. आणि हे पहा, एक भेंडी काढलेली आहे. हे बघा भेंड्या दिसतात तुम्हाला, मी जेवढ्या दिसत्या तेवढ्या काढतीये मस्तपैकी. हे बघा आपल्या ह्या आई पण मदत करते मला भेंड्या काढायला. आई तुझ्या शेजारी उंच पण एक भेंडी आहे बघ, ती पण काढ. पहा मस्त तुटती अशी कोवळी लुसलुसीत. इथं वरची काढलीस ना? हां दे. कुठे आहे? हां ही आहे बघा, इतकी मोठी भेंडी.
पाहू शकता जमीन थोडीशी वाळली आहे, कारण 2 दिवस अजिबात पाऊस झालेला नाही आहे. त्यामुळं आपला केळीचा घड पहा. वांग्याची रोपं मला दाखवायची होती तुम्हाला, तर पाणी वाळलेलं दिसतंय आळ्यामधलं. आणि हे बघा बरीचशी रोपं आपली छान आलेली आहेत. आणि ही शेजारी खूप आपल्या फ्रेंड्सनी सांगितलेलं टोमॅटो लावा, तर अशा प्रकारे टोमॅटो लावलेला आहे आता आम्ही, हे पाहू शकता. त्यामुळं आता वाट बघतोय की कधी आपले हे टोमॅटो मोठे होत आहेत. आणि मस्तपैकी आपल्या ह्या गोसाळ्याच्या वेलाला हे पहा नवीन सुंदर असं गोसाळ आलेलं आहे, पाहू शकता. पण लहान आहे अजून, मी तोडणार नाही आहे, दाखवते तुम्हाला. हा आम्ही लावलेला आहे कोबी, ही कोबीची रोपं आहेत सगळी. ही आळूची पानं हे पहा छान आलेली आहेत. आणि पुदिना. तर मी इथं आलेले आहे कारली शोधायला, तर पाहते आपण परवाच भरपूर अशी कारली काढलेली आहेत, तुम्ही पाहिली होती. तर अजून काही आली आहेत का कारली पाहतीये, आलेली तर आहेत, थोडी छोटी आहेत काय काय. हे पहा किती छोटी कारली आहे, हे पहा अशी, हे पाहू शकता. हे बघा. तर मी वाट पाहते ही कधी मोठी होतील. फुलं पाहू शकता भरपूर आलेली आहेत आणि कारली पण. हे बघा किती कारली आलेली तुम्ही, हे बघा किती कारली मिळाली. हे पहा आपला हा वेल नवीन लावलेला काय मस्तपैकी असा कंपाऊंडवर चढलेला आहे, तेच तुम्हाला दाखवायचं होतं मला. इतकं छान वाटतं ना, इतकी अशी मस्त वाढ होतीये नवीन अशी वेलाची. तर मी ह्या कंपाऊंडवर असं सगळं हे पहा, तुम्हाला मी अगदी छोटासा दाखवला होता हा वेल, पाहू शकता किती असा वर चढलेला आहे. आणि हा दुसराही वाढत आहे. आणि तुम्हाला दाखवते आपले हे लावलेले घेवड्याचे वेल, पहा तुम्ही नुसतं इतके मस्त वाढतायत ना.
इथं एक आम्ही पपईचं झाड लावलेलं आहे. मी त्याही साईडचे तुम्हाला सगळे वेल दाखवते. हे पहा, असे सुंदर असे सगळे वेल आलेले आहेत. त्याच्यामध्ये सुंदर अशी मिरचीची रोपं लावलेली आहेत आणि वाट पाहतोय ही कधी मोठी होतात. आणि हेच पाहो, सुंदर असा परत आपला हा काकडीचा वेल चढत आहे. हे पहा, इथंही पावट्याची ही लावलेली आहेत वेल, भरपूर वाढत आहेत. या तळ्या शेजारचा आपला हा सुंदर असा काकडीचा वेल आणि मला आल्या आल्या इतकं छान सुंदर दृश्य दिसलंय. पहा किती मोठी अशी काकडी आलेली आहे. तर आपण ही काढायची आहे. तर ही आपण आजची पहिली काकडी काढूया. हे बघा, इतकी फ्रेश आणि सुंदर अशी काकडी आलेली आहे. दुसरी काकडी मी काढतीये आणि ही इथं ठेवतीये. ही काढायला इतका वेळ झाला आम्हाला, तुम्हाला दाखवते. हे पहा, ही दुसरी काकडी आहे. तर अशा 2 काकड्या मिळालेल्या आहेत. आणि हे पहा, इथं ही छोटी काकडी आलेली आहे. हे पहा, आतमध्ये इतकी फुलं आली आहेत. आणि हे पाहू शकता तुम्हाला, आपल्याला ही तिसरी काकडी दिसत आहे जी की मी तोडत आहे. हे पहा, बापरे, ही आता कशी तोडायची. हे बघा, अशा 3 काकड्या सुंदर अशा मिळालेल्या दाखवते. हे पहा, क्लोजअप ही छोटी काकडी अजून एक आलेली आहे. बघा, आता तळ्याकडे वाढत आहेत. <laughs> तर मला हे असे हळूहळू आपल्या कंपाऊंडवरच ठेवायचे आहेत, कारण हे मांडवातून निघून आता बाहेर चाललेले आहेत. हे पाहू शकताय, आनंद पण होतं, इतक्या छान अशी वाढ होती आपल्या ह्या वेलाची. तर हे सुंदर असे सगळे कंपाऊंडवर पण आता चढलेले आहेत. आपलं हे ताट आता भरपूर असं भरल्यासारखं वाटतंय. ह्या भेंड्यांना अजूनही फुलं आलेली नाहीत, पण येतील लवकरच. आणि ह्या काकडीला भरपूर फुलं आलेली आहेत, पण अजून फळ नाही आहे. मी पाहिलं, सगळं चेक केलेलं आहे. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण आपल्या बागेत सकाळ सकाळ असा फेरफटका मारलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवलेले आहे सगळ्या ह्या रोपांची, वेलांची अशी ग्रोथ होताना. तर खूप सुंदर असा अनुभव आहे हा आणि तुम्हालाही पाहायला नक्कीच आवडला असेल. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जरूर कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. कारली मिळालेली आहेत, भेंड्या मिळालेल्या आहेत, आपण लिंबू काढलेले आहेत आणि 2 शेंगा मिळालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला आजची ही सुंदर अशी बागेची कमाई मिळाली. गवती चहा वाढलेला आहे मस्तपैकी. दाखवते, हे इलायचीचं झाड आहे. हेही मी प्रथमच पाहिलेलं आहे इथे. तर जेव्हा ह्याला आपल्या इलायची लागतील तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवीन. तुम्ही पाहू शकताय असे भरपूर पिकलेले पेरू. हे पहा, केवढा मोठा हा पिकलेला पेरू आहे. हे पहा, तर असे आपले हे सगळे पिकलेले पेरू या झाडाला भरलेले आहेत.
तुटलेला नाही आहे, खाली पडला पण मिळालेला आहे. काय एकच पेरू काढला, तर परत भेटू. Bye bye.